अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीयुत बाबूलाल केदार पगार यांचे विचार मगाशी आपण ऐकले. आपल्या सगळ्यांचे खासदार सर, पक्षाचे अध्यक्ष कोंडीबा आव्हाड, आपल्या सगळ्यांचे उमेदवार कॉम्रेड जयश्री गावित, दत्तात्रय पाटील, गोकुळ शेंगे, जयंतभाऊ दिंडे, आमचे जुने सहकारी डॉक्टर देवजी पवार, रवींद्र बाबा देवरे, शैलेश पवार, कॉम्रेड उदय नारकर, सुनील मालुसरे, संतोष देशमुख, चिंतामणी गावित, अंबादास जाधव, केदारनाथ सोनवणे, सखाराम लोळे, रोहन गांगुर्डे, कारभारी आहे सुमित्राताई बहिरम, माजी आमदार काशीनाथ बहिरम, व्यासपीठाचे अन्य सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, आजची ही सभा एक प्रकारची ऐतिहासिक सभा आहे. भर सकाळी भागातल्या कानाकोपऱ्यातून आपण हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात. तुम्हा सगळ्यांचं मी अंतःकरणापासून स्वागत करतो. आज महाराष्ट्रात होणाऱ्या निवडणुकीकडे सर्व देशाचं लक्ष आहे आणि त्याचं कारण सहा सात महिन्याच्या पूर्वी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल, C P I, C P M, भारतीय शेतकरी कामगार पक्ष, या सगळ्यांच्या उमेदवाराला तुम्ही मोठ्या मतांनी निवडून दिलं.
देशाचं एक वेगळं चित्र होतं, ज्याचा उल्लेख सुरुवातीला आधीच्या वक्त्यांनी केला की या देशामध्ये देशाचे प्रधानमंत्री चारशे जागा आम्हाला निवडून द्या ही मागणी ठिकठिकाणी करत होते, त्यांचे सहकारी करत होते. लोकसभा असला तर एकंदर संख्येच्या पन्नास टक्केपेक्षा पाच लोक जरी जादा असले तरी काम करणं शक्य होतं. पन्नास टक्क्यापेक्षा काम सभासद कमी असताना सुद्धा नरसिंहरावांच्या नेतृत्वाखालचं सरकार पाच वर्ष टिकलं होतं. पन्नास टक्क्यापेक्षा कमी खासदारांची संख्या असताना डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सरकार हे टिकलं होतं. आणि असं असताना मोदी साहेबांचा आग्रह चारशेचा कशासाठी? आणि आम्ही त्याच्या खोलात गेलो. आम्हाला लोकांच्या मनात शंका आली की यांच्या मनामध्ये काहीतरी दुसरा डाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला देशाचा कारभार चालवण्याच्यासाठी घटना दिली, संविधान दिलं आणि या संविधानात काही कुणाला बदल करायचा असेल तर त्याला अधिक खासदारांची गरज आहे. आणि नेमकं तेच काम कदाचित मोदींना करायचं असेल आणि त्यामुळे ते चारशेच्या पेक्षा अधिक खासदार याची मागणी ठिकठिकाणी करत होते. आणि आम्ही मला शंका येत होती. आम्ही ठरवलं देशाच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना एकत्रित केलं, इंडिया आघाडी नावाची संस्था स्थापन केली. त्याच्यामध्ये सोनिया गांधी होतं, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल होते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे नेते त्याच्यामध्ये होते, सी पी आयचे नेते त्याच्यामध्ये होते.
उत्तर प्रदेशच्या समाजवादी पार्टी त्याचे नेते त्याच्यामध्ये होते आणि आम्ही सगळ्यांनी मिळून इंडिया आघाडी ही संघटना स्थापन केली आणि देशातल्या जनतेला सांगितलं ठिकठिकाणी जाऊन यांना अधिक जागा दिल्या तर या देशामध्ये बाबासाहेबांनी दिलेली घटना आहे त्या घटनेला हे धक्का लावल्याशिवाय राहणार नाही. आणि ती परिस्थिती येऊ नये म्हणजे त्यांना कोणत्याही स्थितीत घटनेला धक्का लावता येईल असा आकडा हा त्यांना गाठता कामा नये. आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की तुम्ही लोकांनी आदिवासी असतील, गरीब कामगार असतील, शेतकरी असतील, मध्यमवर्गीय असतील, या सगळ्यांनी हा धोका ओळखला आणि या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांच्या हवा तसा खासदारांचा आकडा मिळवून दिला नाही. त्यांना सरकार चालवणं सुद्धा सहज शक्य नव्हतं. पण आंध्राचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी त्यांना साथ दिली आणि त्यामुळे आज सत्ता त्यांच्या हातात आहे. पण घटनेला धक्का लावण्याची ताकद आज त्यांच्यामध्ये राहिलेली आहे. त्यांच्या मनात पाप होतं. आज ते सांगतात की आम्हाला घटनेचं काही करायचं नव्हतं. ते खोटं आहे. ते सांगतात ते असत्य आहे. त्यांचेच एक सहकारी केंद्रामध्ये राज्यमंत्री होते, त्यांचं नाव श्री हेगडे. त्या हेगडेंनी जाहीर सभेत बंगलोरला सांगितलं की चारशे लोक निवडून यायला हवेत आणि त्याचं कारण मोदी साहेबांना घटनेमध्ये दुरुस्ती करायची. त्यांच्याच एक सहकारी राजस्थानमध्ये श्रीमती मिर्झा म्हणून खासदार होत्या, जाहीरपणानं त्यांनी उत्तर दिलं पत्रकारांना की आम्हाला चारशे जागा जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही घटनेमध्ये बदल करू शकत नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे, त्यांच्या मनात पाप होतं आणि वेगळा डाव होता, पण या देशातल्या तुमच्यासारख्या कोट्यावधी जनतेनं हा त्यांचा डाव हाणून पाडला आणि या देशाची बाबासाहेबांनी दिलेली घटना हिचं जतन करण्याची भूमिका ही तुम्ही लोकांनी पार पाडली. ही निवडणूक झाली. आता महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. याही वेळेला भाजप आणि त्यांच्या सरकारांच्या मनामध्ये पाप आहे, अनेक गोष्टी चुकीच्या आहेत.
आज आम्ही लोकांनी बसून एकच निर्णय घेतला. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विकास आघाडी, महाविकास आघाडी नावाचं संघटन केलं. त्या संघटनेमध्ये सी पी I आहे, सी पी एम आहे, शेतकरी काँग्रेस पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे, बाकी समाजवादी पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये एक स्थिर सरकार कसं देता येईल आणि त्यासाठी एक जबरदस्त संघटन कसं उभं करता येईल याचा विचार आम्ही लोकांनी केलेला आहे. आज अनेक कार्यक्रम आम्ही लोकांनी हातात घेतले. या देशामध्ये सत्ताधाऱ्यांनी महिलांच्या समोर काही वेगळा कार्यक्रम मांडला. लाडकी बहीण या संबंधीची भूमिका मांडली. लाडकी बहीण याला काही विरोध करण्याचं कारण नाही. कुणी कुठल्याही बहिणीवर आपण प्रेम ठेवतो, पण आज खऱ्या अर्थानं गरज हे आहे की या बहिणीला मदत तर कराच, पण त्याहीपेक्षा तिच्या संरक्षणाच्या संबंधीची जबाबदारी ही राज्यकर्त्यांना टाळता येणार नाही. गेल्या काही महिन्यामध्ये आपण बघितलं, ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये लहान मुलींच्या सुद्धा अत्याचार केले गेले. अनेक ठिकाणी आपल्याला उदाहरणं ऐकायला मिळतात, स्त्रियांच्यावर अत्याचार, मुलींच्यावर अत्याचार. महाराष्ट्रामध्ये ज्या मुली, ज्या भगिनी गेले दीड वर्ष कुठे गेल्या त्याचा पत्ता लागत नाही, त्याचा शोध चालू आहे, अशा भगिनींची संख्या सहाशे ऐंशीच्या पेक्षा अधिक आहे. सहाशे ऐंशी तुमच्या माझ्या घरातल्या मुली कुठेतरी गेल्या, त्यांचा पत्ता लागत नाही, याचा अर्थ आमच्या भगिनी या राज्यामध्ये सुरक्षित नाहीत. आणि म्हणून ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांना भगिनींना सुरक्षा देता आली नाही, ते भगिनींच्यासाठी आणखीन काय करणार? आणि म्हणून आम्ही लोकांनी ठरवलं की त्यांच्या संरक्षणाच्यासाठी अधिक काळजी घ्यायची, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी अर्थसहाय्य करायचे आणि त्यासाठीच महालक्ष्मी योजना आणि त्या योजनेच्या माध्यमातून भगिनींना आज जे काही देऊ केलं होतं त्यापेक्षा अधिक म्हणजे तीन हजार रुपये हे अनुदान त्या ठिकाणी द्यायचं. आणि एवढंच नव्हे की ज्या मुलींना, ज्या स्त्रियांना प्रवास करायचा असेल तर एस टीची गाडी त्याचं तिकीट काढायची गरज त्यांना नाही, ती मोफत महिलांच्यासाठी ठेवण्याचा विचार आम्ही लोकांनी केलेला आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे शेतकऱ्यांचा. आज शेतकऱ्यांचा प्रश्न हा दिवसेंदिवस हल्लीच्या राजनीतीमध्ये गंभीर होतोय. आज या ठिकाणी माझ्या हातामध्ये एक या भागाचे आमदार नितीन पवार यांनी कलेक्टरला पत्र लिहिलं. काय पत्र लिहिलं? की या ठिकाणी जी काही वनजमिनीचा प्रश्न आहे त्या वनजमिनी काही लोक हडप करतायत आणि त्यांच्यावर सक्त कारवाई करा. आज कोण या जमिनी हडप करतंय? या जमिनी जतन कुणी केलं आहे? सर्व महाराष्ट्राचा ज्या ज्या ठिकाणी फॉरेस्ट आहे त्या भागामध्ये तुम्ही चक्कर टाकली, माहिती केली तर आज या राज्यामध्ये, या देशामध्ये जे जंगल वाचले ते केवळ आदिवासींच्यामुळे वाचले, दुसरं कुणी ते जंगल वाचले नाही. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगतो, जल, जंगल आणि जमीन ही शेतकऱ्यांना, देशाला, राज्याला आदिवासींच्याकडून एक प्रकारची देण आहे आणि ते काम या ठिकाणी होत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण या ठिकाणचा विरोधी जो आमदार आहे तो पत्र लिहितो की आदिवासींनी या ठिकाणी जमीन घेतली असेल तर ती त्यांच्याकडनं काढून घ्या, त्यांच्या कायदेशीर कारवाई करा. मला आनंद आहे की हा प्रश्न आणि त्या संबंधीची जागृती करण्यासाठी कॉलेज गावी त्यांनी इथून मुंबईपर्यंत पदयात्रा काढली. सर्व देशाचं लक्ष तुम्हा लोकांच्याकडे गेलं. हा जो मोर्चा होता तो अभूतपूर्व असा मोर्चा होता आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून राज्य सरकारला, राज्याच्या सगळ्या प्रमुख राजकीय पक्षांना, वृत्तपत्रांना, टेलिव्हिजनला एक प्रकारचं जागृती करण्याचं काम कॉंग्रेस गावीत आणि त्यांच्या सरकारने केलं आणि आदिवासींच्या मालकीची जी काही जमीन असेल ती त्यांच्या फरदात घेण्याचा त्यांचा अधिकार आहे, हा विचार त्यांनी त्या ठिकाणी मांडला. मी त्यांच्या अंतःकरणापासून अभिनंदन करतो की तुम्ही या कष्टकऱ्याची जमीन वाचवण्याच्यासाठी संघर्ष करताय. या तुमच्या संघर्षाच्या पाठीशी उभं राहणं आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती आम्ही पार पाडल्याशिवाय राहणार आहे. आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्या आदिवासींच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हाच मुळी चमत्कारी आहे. ते आदिवासींना आदिवासी म्हणत नाही, वनवासी म्हणतात. हा वनवासी शब्द आला कुठे? काय संबंध वनवासीचा? हा आमचा आदिवासी आदिवासी आहे, जंगलाचा रक्षक आहे, कष्ट करणार आहे, शेती करणार आहे, समाजाच्या हिताची जपणूक करणार आहे. आणि म्हणून त्याला वनवासी म्हणून एका वेगळ्या दिशेला त्याला नेण्याच्या संबंधीचं कारण आज राज्यकर्ते टाकत असली तर ही गोष्ट आम्ही कदापि मंजूर करणार नाही. आणि त्या दृष्टीनं आज काँग्रेस गावीत हे अखंडपणाने काम करतात. मला ठाऊक आहे, मी राज्याचा प्रमुख होतो, त्या काळामध्ये सुद्धा काँग्रेस गावीत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये होते. त्या सगळ्या काळामध्ये एक वेळेसुद्धा या ग्रस्तांनी व्यक्तिगत काम आम्हाला कधी सांगितलं नाही. जे काही प्रश्न मांडले ते आदिवासींचे मांडले, आयामुलींचे मांडले, बेरोजगार तरुणांचे मांडले, शेतकऱ्यांचे मांडले, विकासाच्या संदर्भातले मांडले. आज विकासाच्या नावाखाली एक वेगळे राजकारण सुरू झाले. विकास याचा अर्थ काय? विकास याचा अर्थ सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सुधारणा झाली, परिवर्तन झालं, त्याचा जगण्याचा, त्याचा कामधंद्याचा, त्याच्या पुढच्या पिढीचा शिक्षणाचा हा अधिकार जतन झाला आणि त्याच्या जीवनात फरक पडला, त्याला विकास म्हणतात. आणि त्या विकासाला प्रोत्साहन देण्याच्यासाठी आज काँग्रेस गावीत आणि त्यांचे सहकारी अखंडपणानं प्रयत्नाची पराकाष्ठा करतात. त्याला शक्ती देणं, त्याला पाठिंबा देणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी. आज हे राज्यकर्ते आणि इथले नेते कधी कधी गंमत वाटते. आता मी येताना शिवछत्रपतींचा पुतळा हा बघत होतो आणि माझ्या लक्षात आलं की या पुतळ्याच्या उद्घाटनाला मला बोलवलं होतं, मी स्वतः आलो होतो. आणि त्यावेळेला ज्या प्रकारची रोषणाई त्या ठिकाणी केली त्यामुळे त्या पुतळ्याचं खरं स्वरूप आम्हाला काही बघता आलं नाही. पण अश्वारूढ शिवाजी महाराजांचा उंच पुतळा हा त्या ठिकाणी अवश्य दिसला. पण आज येताना मी बघितलं त्या पुतळ्याचं काम अर्धवट राहिलेलं आहे. खालचं काम याच्यामध्ये काही प्रगती झाली नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज या देशाचं दैवत, या देशाच्या प्रत्येक माणसाला अभिमान वाटावं अशा प्रकारचं हा होतं. एका दृष्टीनं युगपुरुष युगायुगामध्ये असं कर्तृत्व असलेली व्यक्ती जन्माला येत नाही, ती जन्माला या राज्यात आली आणि म्हणून शिवाजी महाराज त्यांचा अभिमान आहे आणि म्हणून त्यांचा पुतळा केला तर आनंद आहे. पण पुतळा केल्याच्या नंतर ते काम अर्धवट ठेवणं एका दृष्टीनं ही शिवछत्रपतींची अप्रतिष्ठा आहे आणि ते अप्रतिष्ठा या ठिकाणी झालेली असेल आणि त्यासाठी जे जे जबाबदार असतील त्या सगळ्यांच्या संदर्भात आपल्याला एका वेगळ्या पद्धतीने बघावं लागेल आणि हे काम दुरुस्त कसं होईल, व्यवस्थित कसं होईल याचा विचार यानंतर आपल्याला करावा लागेल. आणि त्यासाठी या निवडणुकीच्या नंतर प्रमुख लोकांनी बसावं आणि हे अर्धवट काम योग्य रस्त्याने यावं. त्याच्यात काही शासकीय अडचणी असतील तर आम्हा लोकांच्या कानावर घालावं आणि ही शिवाजी महाराजांची एक प्रकारे बेइज्जत करण्याचं काम या ठिकाणी झाले ते दुरुस्त करायचे हे मुद्दा मी आग्रहाने या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं सांगायचं म्हणजे या राज्यकर्त्यांना शिवाजी महाराजांची आस्था किती आहे याची शंका माझ्या मनात येते. तुम्हाला आठवत असेल, एक महिन्याच्या पूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये समुद्र किनाऱ्यावर शिवाजी महाराजांचा पुतळा हा उभा केला. तो पुतळा उभा करण्याच्यासाठी देशाचे प्रधानमंत्री आले, त्यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि एका महिन्याच्या आत तिचा पुतळा मोडून सोडला. पुतळा मोडतो याच्यावरच विश्वास नाही. चौकशी केली तर सांगण्यात आलं की वारा आला, तो वारा इतका होता की तो पुतळा खाली कोसळला. आपण कधी मुंबईला गेला असाल तर इंडिया गेट नावाचा भाग आहे ताज हॉटेलच्या समोर एकोणीसशे साठ साली त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. समोर समुद्र आहे, अखंड वारा असतो, पण आज इतक्या वर्षात त्या पुतळ्याला धक्का बसला नाही, मुंबईमध्ये शिवाजी पार्क नावाचा भाग आहे, समुद्राच्या जवळ आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा आहे. अनेक वर्ष झाले अखंड वारा असताना कधीही त्या ठिकाणी पुतळ्याला धक्का बसला नाही. आणि मोदी साहेबांनी ज्या पुतळ्याचं अनावरण केलं तो मात्र पुतळा एका महिन्याच्या आत मोडून खाली पडतो. भ्रष्टाचार हे या सरकारचं वैशिष्ट्य आहे. पण हा भ्रष्टाचार पुतळ्यामध्ये सुद्धा आणि तेही युगपुरुषाच्या तिथे भ्रष्टाचार करण्याचं पाप जे लोक करतात त्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता द्यायची नाही, हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल. आज तुमचे अनेक प्रश्न आहेत, वनजमिनीचे प्रश्न आहेत, नारळाच्या पाण्याचे प्रश्न आहेत, आदिवासी आणि अन्य समाजाच्या तरुणांच्यामध्ये बेकारीचे प्रश्न आहेत. या सगळ्या भागाला कुठेतरी एक प्रकारचा आधार द्यायची गरज आहे. आणि तो आधार द्यायला आज जे आम्ही महाविकास आघाडी हे संघटन उभं केलं त्यांच्या पाठीशी तुम्ही शक्ती उभी केली तर मी तुम्हाला खात्री देतो की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन केल्याशिवाय आम्ही व्यासपीठावर बसलेले लोक गप्प बसणार नाहीत. देशाचं एक नंबरचं राज्य हे जर महाराष्ट्राचं लौकिक होता तो राज्यकर्त्यांनी घालवला. पुन्हा एकदा महाराष्ट्र देशाचं एक नंबरचं राज्य करणं हे सूत्र घेऊन आम्ही सगळेजण काम करू हा विश्वास तुम्हाला देतोय. पण ते काम करण्याच्यासाठी मताचा अधिकार तुम्ही लोकांनी काँग्रेस गावी त्यांना दिला पाहिजे. हे मत तुम्ही त्यांना द्या. या मताच्या जोरावर राज्यामध्ये सत्तेचं परिवर्तन आपण करू आणि सत्तेचं परिवर्तन गेल्याच्या नंतर विकासाचा प्रश्न असो, आदिवासींचा प्रश्न असो, स्त्रियांच्या संरक्षणाचा प्रश्न असो, लेखा तरुणांचा प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नामध्ये लक्ष केंद्रित करून एक वेगळा प्रगत आणि यशस्वी महाराष्ट्र हे दाखवणं हे काम आम्ही लोक निश्चितपणाने करू हा विश्वास या ठिकाणी मी तुम्हा सगळ्यांना देतो. आणि त्यासाठीच काँग्रेस गावीच्यांची उमेदवारी ही तुम्हा सगळ्यांच्या समोर सादर केली. मोठ्या मताने तुम्ही त्यांना विजयी करा हा ही अपेक्षा तुमच्याकडून करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.